नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आता सर्वच महिलांचं फिक्स आणि रोजचं काम जे असतं ते म्हणजे farshi पुसण्याचं आणि बऱ्याच महिलांची परिस्थिती खूप इतकी चांगली नसते, त्यामुळे त्या mop खरेदी करू शकत नाहीत आणि असं खाली बसून जर कपड्याच्या मदतीने जर farshi पुसायला गेलं तर भरपूर कमरेला त्रास होतो आणि हात देखील दुखतात. तर आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने फक्त एका बॉटलच्या मदतीने आणि एका जुन्या कपड्याच्या मदतीने या ठिकाणी farshi पुसण्याचं जो तुमचं जे काम आहे ते कायमचं या ठिकाणी संपवून टाकणार आहे. यानंतर तुम्हाला कधीच अशा प्रकारची farshi पुसायची गरज पडणार नाही. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका. भरपूर अशी पैशाची बचत आज आपण या ठिकाणी करणार आहोत आणि कितीही गरीब परिस्थिती ज्यांची असेल त्यांच्यासाठी mop त्या खरेदी करू शकत नसतील तरी आज आपण त्यांच्यासाठी खूप छान ही आयडिया या ठिकाणी घेऊन आलेली आहे. बघू शकतात मी या ठिकाणी घेतलेली आहे एक जुनी पॅन्ट घेतलेली आहे. तुम्ही हवं तर या ठिकाणी टी शर्ट घेऊ शकतात किंवा बनियन घेतलं तरीही चालेल. आता पॅन्टचे असे दोन मी या ठिकाणी पार्ट कट करून घेतलेला आहे. वरचा जो नॉटचा जो भाग होता तो देखील या ठिकाणी कट करून घेतलेला आहे. आता जो पायाचा एक भाग आहे तो अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचा आहे बघा. आणि त्यानंतर याच पॅन्टचे सरळ रेषेमध्ये आपल्याला जवळपास 1 इंच किंवा 2 बोटं म्हणजे या अंतरावर तुम्हाला याच्या स्ट्रिप्स कट करून घ्यायच्या आहे. कात्रीच्या मदतीने तुम्हाला हे अशा प्रकारे स्ट्रिप्स तुम्हाला या ठिकाणी कट करून घ्यायचे आहे. त्यानंतर या स्ट्रिप्स कट केल्यानंतर त्याला फक्त असं खेचून घ्यायचं आहे, म्हणजे एक प्रकारची दोरी टाईप या ठिकाणी ही नॉड बनल्या जाईल. बघा अशा प्रकारे आपल्याला ज्या स्ट्रिप्स आपण कट केल्या त्यांना फक्त असं एकदा खेचून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याची एक दोरी या ठिकाणी तयार होईल. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी लागणार आहे पाण्याची बॉटल. तुम्ही पाण्याची बॉटल यूज करू शकतात किंवा तुमच्याकडे जर तेलाचं कंटेनर असेल असं मोठ्या साईजचं ते देखील तुम्ही या ठिकाणी यूज करू शकतात किंवा आपलं पाण्याचा जार जो असतो तो देखील तुम्ही यूज केला तरीही चालेल, जेणेकरून आपलं जे mop आहे ते मोठ्या आकाराचं तयार होईल. बघू शकतात मी या ठिकाणी प्लॅस्टिकच्या बॉटलचा वरचा जो भाग आहे तो व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कट करून घेतलेला आहे. आता जो साईडचा जो वरचा जो भाग आहे त्याला आपल्याला गोलाकार अशा प्रकारे तुम्हाला जितके वाटेल तितके तुम्ही या ठिकाणी होल करून घ्यायचे आहे. कुठल्याही जाडसर वस्तूला तुम्ही गरम करून हे होल तयार करू शकतात. बघू शकतात मी या ठिकाणी हे होल जे आहे ते तयार केलेलं आहे. आता ज्या आपण स्ट्रिप्स बनवल्या होत्या कपड्याच्या पॅन्टच्या त्या आपल्याला या होलमधून अशा प्रकारे ओवायच्या आहे. आणि तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी भरपूर असे युजफुल व्हिडिओ रोज घेऊन येत असते. बघा अशा प्रकारे आपल्याला ही नॉड यामध्ये अडकवायची आहे होलमध्ये आणि उरलेला भाग अशा प्रकारे त्या नॉड गोलाकार भागामधून अशा प्रकारे खेचायचा आहे. गाठसुद्धा मारायची गरज नाही आहे, अगदी सोपी प्रोसेस आहे, कुणालाही जमेल आणि नक्की ट्राय करून बघा. भरपूर अशी पैशाची बचत तुम्ही या ठिकाणी करू शकतात. तुमच्याकडे जर अजून काही मटेरियल असेल तर तुम्ही भरपूर अशा स्ट्रिप्स बनवून हा जो mop आहे तो असा जाडसर आणि जास्त गुच्छवाला जो बोलतो आपण तसा या ठिकाणी तयार करू शकतात. अशा प्रकारे आपल्याला जितके पण होल आपण या प्लॅस्टिकच्या बॉटलला तयार केले आहे त्या होलमधून आपल्याला त्या छिद्रामधून आपल्याला या ठिकाणी ह्या ज्या स्ट्रिप्स आपण कट केलेल्या होत्या त्या अशा पद्धतीने पॅक करून घ्यायच्या आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. अशा प्रकारे आपल्याला जेवढ्या पण या स्ट्रिप्स आपण कट केल्या आहे त्या सर्व स्ट्रिप्स अशा प्रकारे यामध्ये अडकून घ्यायच्या आहे. अगदी सोपी प्रोसेस आहे, परंतु बऱ्याच ठिकाणी काय होतं की भरपूर परिस्थिती हालाकीची असल्यामुळे mop खरेदी करू शकत नाहीत आणि महिलांना farshi पुसण्याचं जे काम आहे ते हाताच्या मदतीनेच पुसावे लागतात, म्हणजे कपडा घेऊन farshi पुसावे लागतं आणि त्यामुळे कमरेला देखील भरपूर त्रास होतो. तर त्या महिलांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा या ठिकाणी ठरणार आहे. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला सर्व ज्या स्ट्रिप्स आहे अशा पद्धतीने याला पॅक करून घ्यायचे आहे. हवं तर तुम्ही याला अजून जाडसर बनवू शकतात, म्हणजे अजून स्ट्रिप्स तुम्ही याला लावू शकतात किंवा बनियानचे दोन बनियान जर तुम्ही या ठिकाणी यूज केले तरीही भरपूर छान असं mop तयार होतं. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे कुठलंही दांडी या ठिकाणी घ्यायची आहे. हवं तर तुम्ही झाडूची दांडीसुद्धा घेऊ शकतात किंवा एखादी काठी जर असेल तुमच्याकडे ती देखील तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही याला पॅक दोऱ्याच्या मदतीने पॅक करू शकतात किंवा अजून एक पद्धत आहे, अशा प्रकारे आपल्याला कपडा घ्यायचा आहे आणि पुढच्या साईडला असा जो कपडा आहे तो कपडा गुंडाळून घ्यायचा आहे. त्यानंतर या बॉटलमध्ये आपल्याला ही जी दांडी आहे ती अशा प्रकारे लावायची आहे. अगदी फ्री ऑफ कॉस्टमधलं आपलं हे टूल्स आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी ही मेहनत थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज आपल्या मित्रपरिवारास शेअर करायला विसरू नका, कारण बऱ्याच घरांमध्ये असा mop खरेदी करायला भरपूर पैसे लागतात, त्यामुळे ते mop आणत नाहीत. तर त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर असा फायदा होऊ शकेल आणि त्यांच्या देखील कमरेला आराम मिळेल. I hope की ट्रिक आवडली असेल, लाईक करा, शेअर करा. आणि बघा अशा पद्धतीने तुम्ही याला पाण्यात भिजवून तुमचं जे farshi पुसण्याचं जे काम आहे ते अगदी आरामात करू शकतात. नक्की ट्राय करून बघा, खूप सोपी पद्धत आहे आणि बनवायला देखील तुम्ही इझी हे बनवू शकतात, परंतु भरपूर पैशाची बचत या ठिकाणी आपली या मॉपमुळे होऊ शकते.